देख रहे हैं विनोद जी, ये कितने खड्डे गिरे, गुन्हा कब दाखल करोगे तुम्ही? मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त राधा विनोद शर्मा साहेबांनी 27 ऑगस्ट पूर्वी गणपती उत्सव चालू होणार होता, त्यापूर्वी सर्व खड्डे वापरण्याजोगे रस्ता चालू होण्यासाठी तुम्ही आदेश दिले होते. त्या आदेशामध्ये असे म्हटले होते की गणपती बाप्पा येण्यापूर्वी तुम्ही सर्व खड्डे सुनियोजित करा, परंतु तसं न करता आज विसर्जनाचा दिवस आहे तरी खड्डे खड्डेच खड्डे बघू शकता, तरी कोणावर गुन्हा दाखल झाला नाही, कोणावर कारवाई नाही, काहीच नाही. कधी करणार तुम्ही कारवाई? लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही. आणि तक्रारी केल्या, सर्वपक्षीय बंद पाळण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, पण मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त आणि त्यांचे अधिकारी काही सुधरत नाहीत. कारण की आयुक्तांनी सांगितलेल्या सर्व ठेकेदारांची आणि अभियंत्यांची, शहर अभियंत्यांची मीटिंग घेऊन की गणपती बाप्पा आगमनापूर्वी रस्ते वापरण्यायोग्य करा, परंतु आज विसर्जनाचा दिवस आला तरी रस्ते आज तुम्ही बघू शकता रस्त्यांची काय चाळण झालेली आहे. तर आयुक्त साहेब, तुम्ही गुन्हे दाखल करा, जे जे संबंधित अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत त्यांच्यावर प्रथम गुन्हे दाखल करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गाठ आहे तुमची.
मीरा भाईंदर शहराला दोन आमदार लागले आहेत, त्यापैकी एक मंत्री आहेत, पण या खड्ड्यांच्या बाबतीमध्ये ते कुठेच आवाज काढताना दिसत नाही. काय कारण असेल?
गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल 145चे आमदार ज्यावेळेला ते आमदार नव्हते त्यावेळेला याच मार्गावर याच रोडने स्टेट बाईक घेऊन फिरत होते आणि सर्वांना सांगत होते की रस्ते शहरातली किती खराब आहेत म्हणून. आणि 146चे आमदार आहेत ते सरनाईक, त्यांना मीरा भाईंदरशी काय घेणं देणं नाही, त्यांनी कधी रस्त्यावर आले नाहीत की त्यांच्या कार्यकर्त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांनी आता प्रथम पाहिलं असेल, काल तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी टेस्ला कार आणली म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या भारतात न्यूज झाली, पण मीरा भाईंदर किंवा ओवळा माजिवडामध्ये जी वाहतूक कोंडी होते त्याबद्दल त्यांचं काहीच मत नाही, कारण की त्यांना शहराशी काही देणं घेणंच नाहीये.
जर पालिकेने गुन्हा दाखल नाही केला तर मनसेची काय भूमिका असेल?
मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे मनसेशी गाठ आहे, मनसेशी गाठ कशी असते ते आम्ही लवकरच दाखवून देऊ त्यांना.
तो भाई यहाँ पे काशीमीरा रोड देखो, सब पानी से जाम हो रहा है, बरसात फुल है और खड्डे फुल है, रोडों पे एक्सीडेंट होते रहते हैं, यहाँ पे पता नहीं चलता है। इस रोड का काम करो ना भाई, आप मेंबर लोग हैं इस एरिया के, इस एरिया का ध्यान देने का आप लोग का काम है। इलेक्शन के टाइम पे आप वोट लेने के लिए इतना इस तरह आ जाते हो कि पता ही नहीं चलता है कि अपने एरिया का डेवलप करो ना तुम लोग, काशीमीरी एरिया का मीरा रोड के अंदर आप इतना काम कर दो, फिर अगले इलेक्शन में आपको वोट दिया जाएगा, बिना बिंदास सब जीता जाएगा। आप लोग देखो कितनी ट्रैफिक होती है, कितनी तकलीफ होती है पब्लिक को यहाँ पे आने जाने के लिए, हर परेशान हो जाता है। ऐसे एम्बुलेंस गुजरता है, इस तरह लगता है कि गांव खेड़े से रास्ते से गुजर रहा है। इस एरिया का डेवलप करो आप लोग, आगे इलेक्शन में आपको पब्लिक जीत आगे से वोट देगा आपकी।